नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट आली आहे. मित्रांनो, एकोणावीसवा हप्ता वितरणामध्ये अचानक मोठा बदल करण्यात आला आहे. तुम्ही pm kisan योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, काय आहे आनंदाची बातमी त्याआधी इथे पहा. केंद्र सरकारच्या अधिकृत pm kisan वेबसाईटवर एकोणावीसवा हप्ता वितरणावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सांगण्यात आलं आहे, pm kisan योजनेचा एकोणावीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, बदल काय करण्यात आला आहे तो पहा. चोवीस फेब्रुवारीला दुपारी दोन वाजता या pm kisan योजनेचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि साडेतीन वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये एकोणावीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, पूर्वी सांगण्यात आलं होतं की सकाळी अकरा वाजता कार्यक्रम सुरू होणार, मात्र आता वेळेत बदल करून दुपारी साडेतीन वाजेपर्यंत हप्ता वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm kisan योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भातील ही छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.